हॅलो फ्रेंड्स, मी स्मिता, स्मिता स्नेहल यमी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी अशी कर्ली फ्रायची रेसिपी. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे आपण करली साफ करून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर तिला मॅरिनेशनसाठी आपण हळद लावणार आहोत. मी अर्धा चमचा हळद टाकते, चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे आणि अर्ध लिंबू पिळून टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि हे छान असं आपण सगळं त्या करलीला मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. 15 ते 20 मिनिटं आपण त्याला मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे आणि मग छान आपण ती फ्राय करून घेणार आहे. जरी ह्याच्यामध्ये काटे जरी जास्त असले ना तरी ही चवीला खूप छान लागते. छान असं आपण त्याला हळद, मीठ, लिंबू लावून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला 20 मिनिटं रेस्टसाठी ठेवणार आहे. इथे मी कर्ली फ्रायसाठी 3 चमचे बारीक रवा घेतलेला आहे आणि 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. छान दोन्ही मिक्स करून घेते आणि ह्याच्यामध्ये आपण आता चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकणार आहोत, कारण की मॅरिनेशनसाठी पण मीठ टाकलेलं, त्यामुळे थोडंसं आपण ह्याच्यात मीठ टाकणार आहोत. पाव चमचा हळद आणि तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे लाल तिखट तुम्ही टाकायचं आहे. मी इथे 2 मोठे चमचे लाल तिखट टाकत आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण एक एक करली मच्छी ह्याच्यामध्ये पिठामध्ये घोळवून घेणार आहोत फ्रायसाठी. इथे मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये मी 3 चमचे, मोठे 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की मग आपण ह्याच्यामध्ये जी पिठामध्ये घोळवलेली करली मच्छी आहे ती आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आपण एक साईडने आता झालेली आहे थोडी, तर आपण आता पलटी करून घेऊया दुसऱ्या बाजूने. मच्छी ही लगेच होते फ्राय करून आणि एकदम इझी मस्त लागते ही टेस्टला मच्छी.
सगळ्या बाजूने छान असं त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे जे पिठाचं कोटिंग आहे ना ते पण फिश मच्छीला छान लागतं. अशा प्रकारे आपली फ्राय मच्छी पण मस्त अशी फ्राय झालेली आहे कुरकुरीत. तर मी आता गॅस बंद करून हे काढून घेते.
तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.